आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी समोर येते. मराठा ठोक मोर्चाचं आंदोलन फडणवीसांच्या बंगल्याबाहेर होणार आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेर होणारं आंदोलन मात्र रद्द करण्यात आलंय. शरद पवार हे दिल्लीत आहेत आणि म्हणून मराठा आंदोलन रद्द करण्यात आलंय. तर पवारांच्या निवासस्थानी होणारं आंदोलन हे पुढे ढकलण्यात आलंय. तर ही थेट दृश्य बघतोय, देवेंद्र फडणवीस यांच्या घरावर मराठा मोर्चेकरी दाखल होत असतानाची ही थेट दृश्य आहेत. मराठा आरक्षण आणि एकूणच आरक्षणासंदर्भात तुमचं नेमकं म्हणणं काय याचा जाब विचारला जाणार आहे आणि म्हणूनच जवाब दो असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांचा फोटो छापत एक मराठा लाख मराठा असं म्हणत हे आंदोलनकर्ते दाखल झालेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर. तर मराठा ठोक मोर्चाचे हे आंदोलक आहेत जे आपल्या प्रमुख मागण्या घेऊन आपण पाहतोय आंदोलनासाठी सागर बंगला या निवासस्थानाबाहेर जमलेले आहेत. आणि या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे मराठा मोर्चेकऱ्यांनी तीही पाहूयात.
या बांगलादेशच्या पंतप्रधान आम्ही या न्यूज चॅनलच्याच माध्यमातून बघतोय का त्यांना आरक्षणाच्या मुद्द्यावरून देश सोडायला लागला. श्रीलंकेत काय झालं, ज्या टायमाला उद्रेक होतो, जर या सर्वाचं सर्व राजकीय, मग त्या शिवसेना असू द्या, भाजप असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा राष्ट्रवादी असू द्या, या सर्व नेत्यांनी, आमदार खासदारांनी लवकरात लवकर एकत्रित येऊन मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण देण्यासाठी पुढाकार घ्यावा. नसता येणाऱ्या काळामध्ये या सर्व आमदार, खासदार, मंत्री यांना या महाराष्ट्रात मराठा समाज फिरू देणार नाही आणि महाराष्ट्रात जो काही उद्रेक होईल याला हे सर्वचे सर्व राजकीय पक्ष या ठिकाणी जबाबदार आहेत.
आज देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानाबाहेर हे आंदोलन सुरू आहे आणि सध्या आपण बघतोय आंदोलक मोठ्या संख्येने इथे जमलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांना जवाब दो असं म्हणत हे आंदोलन केलं जात आहे. तुमचं नेमकं आरक्षणासंदर्भातलं मत काय हे विचारण्यासाठी हे आंदोलक इथे दाखल झालेत. मात्र आज शरद पवार दिल्लीला असल्यानं त्यांच्या घराबाहेरचं आंदोलन रद्द करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊयात, जुई जाधव आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, साधारण किती आंदोलक इथे जमलेले आहेत?
आपण पाहिलं तर मग जवळपास पंधरा ते वीस मराठा ठोक क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या इथून ते सगळे रवाना झालेले आहेत सागर बंगल्याच्या दिशेने आणि सागर बंगल्यापर्यंत ते कसे जातील आणि पोलिसांनी त्यांना अडवू नये अशी विनंती त्यांनी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे केवळ आम्हाला देवेंद्र फडणवीसांना निवेदन द्यायचं आणि त्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यायचंय. मात्र पोलीस त्यांना गिरगाव चौपाटीच्या इथे ताब्यात घेण्याच्या तयारीत आहेत. कारण का जर आपण पाहिला तर मग हा संपूर्ण परिसर अतिदक्षताचा आहे, कारण का बहुतेक व्ही I P लोक या परिसरामध्ये राहतात आणि त्यामुळे या लोकांना खरं तर सागर बंगल्यापर्यंत कसं पोहोचू द्यायचं नाही याची खबरदारी पोलिसांतर्फे घेतली गेलेली आहे. आणि आता हा जो सगळा ताफा आहे मराठा ठोक क्रांती मोर्चाचा तो गिरगावच्या दिशेने रवाना झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांना भेटून त्यांना निवेदन देण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते निघाले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.